नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्यात पाथर्डीकडे जात असताना लक्ष्मण हाके यांच्या कारवर लाठीने हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी कारची तोडफोड केली. या घटनेनंतर लक्ष्मण हाकेंनी हा नववा हल्ला असल्याचं सांगत महाराष्ट्रात आम्ही राहायचे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं असं संतप्त सवाल केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या घटनेनंतर बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले, जीव जाईपर्यंत आम्ही लढणार आहोत. मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला जे काही करायचे तुम्ही ते करा आणि आमची काळजी घेऊ नका. तुम्ही आमची अजिबात काळजी करू नका. हा माझा वैयक्तिक विषय नाही आणि मी कुठला गुन्हेगार नाही. मी कधी कायदा हातात घेतलेला नाही. आम्ही फक्त ओबीसीची बाजू मांडत आहोत. आमच्यावर हल्ले होत आहेत. तुम्ही ओबीसीची बाजू ऐकून घ्यायला तयार नाही. आमच्यावर हल्ले होत आहेत, त्यावर तुम्ही बोलायला तयार नाही. या गोष्टीचं उत्तर द्या. ओबीसींनी आता महाराष्ट्रात राहायचं की नाही याचं आम्हाला मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी उत्तर द्यायला हवं, असंही लक्ष्मण हाके यांनी संतप्त सवाल केलाय. लक्ष्मण हाके पुढे म्हणाले, आजचा नववा हल्ला आहे. आम्ही उपोषण सुरू केल्यापासून आजपर्यंत हा नववा हल्ला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमचं म्हणणं आहे की आम्ही जगायचं की नाही एवढंच आम्हाला सांगा. आम्ही महाराष्ट्रात राहायचं की नाही, आम्ही घराच्या बाहेर पडायचं की नाही, तेवढंच आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, असा प्रश्न लक्ष्मण हाके यांनी केलाय. लढा सुरूच राहणार, जीव जाईपर्यंत लढा असाच सुरू राहणार. आम्ही आमच्या वैयक्तिक गोष्टीसाठी भांडत नाहीये. आम्ही या महाराष्ट्रातील साठ टक्के ओबीसीच्या प्रश्नावर भांडत आहोत. तुम्ही जे काही वाटोळं करायचं होतं ते तुम्ही केलंय. ओबीसींनी बाहेर यायचं नाही, ओबीसींनी बोलायचं नाही, अशी जर तुमची भूमिका असेल तर मुख्यमंत्र्यांनी, महोदयांनी, लोकशाही आहे, संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे बघतोय. महाराष्ट्र बोलत नाही याचा अर्थ त्याला कळत नाही. या गोष्टीच्या भानगडीत तुम्ही पडू नका, असा सवालही लक्ष्मण हाके यांनी सरकारला केलाय. आणि त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांनी सांगितलं की दौड मार्ग आम्ही नगर बायपासने दौ पाथर्डीकडे वळणार होतो. तिथे सारंगी नावाचा हॉटेल आहे. आमच्यासोबत सुरक्षेसाठी दोन गा पोलिसांच्या गाड्या होत्या. दहा ते बारा पोलीस अधिकारी कर्मचारी आमच्यासोबत होते. वर्दीला पोलिसांना न घाबरता आठ ते दहा लोकांनी बांबूने गाडीवर हल्ला केलाय, असंही लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.